नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला या रिकाम्या झालेल्या डेटॉल बॉटलचा काय उपयोग करायचा आहे ते दाखवणार आहे. तुम्ही ही बॉटल बघू शकता, या पद्धतीने पूर्णपणे रिकामी झालेली आहे. ती आतून मी धुवून घेतलेली आहे. आता ही बॉटल आपल्याला कट करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी चाकू घेतलेला आहे. चाकूने आपण या पद्धतीने बॉटलचा वरचा भाग असा कट करून घ्यायचा आहे. आता वरचा भाग आपल्याला लागणार नाही, तो आपण बाजूला ठेवून देऊया. आता याचा आपल्याला आणखीन एक वेगळा आकार कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एका बाजूने गोल आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी पेन घेतलेला आहे. स्केच पेनने आपण आता याचा आकार अशा पद्धतीने करून घेऊया आणि नंतर आपण तो कट करून घेणार आहोत. आता आपण कैचीने हा आकार कट करायचा आहे. अशा पद्धतीने येथे मी कैचीने या बॉटलचा हा वरचा भाग कट करून घेणार आहे. अशा प्रकारे बॉटलचा वरचा हा वेगळ्या प्रकारचा आकार येथे मी कट करून घेतलेला आहे. कट करून झाल्यानंतर याच्यावरती जो स्टिकर आहे तो सुद्धा आपण काढून घेऊया. स्टिकर काढून झाल्यानंतर याचा जो वरचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला आतल्या बाजूने आकार काढून या पद्धतीने तो कट करून घ्यायचा आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू थोडासा गरम करून घेतलेला आहे. गरम चाकूने आपल्याला हा आकार कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही बॉटल आपण कट करून घेतलेली आहे. आता याला आपल्याला कलर करायचा आहे. त्यासाठी येथे मी ॲक्रेलिक ब्ल्यू कलर घेतलेला आहे. तुम्हाला इथे जो कलर लावायचा आहे तो कलर लावू शकता. अशा प्रकारे बॉटलच्या बाहेरच्या बाजूला सर्व बाजूने व्यवस्थित असा हा कलर करून घ्यायचा आहे. कलर करून झाल्यानंतर हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर याच्यावरती आपल्याला छान अशी डिझाईन करायची आहे. त्यासाठी येथे मी व्हाईट कलर घेतलेला आहे. आता इथे मी छोट्या साईजचा ब्रश घेतलेला आहे, त्याने याच्यावरती मी डिझाईन करणार आहे. येथे तुम्हाला ज्या कलरने डिझाईन करायची आहे, जशी डिझाईन करायची आहे तशी डिझाईन तुम्ही करू शकता. आता इथे मी अगदी सिंपल अशी सुंदर अशी डिझाईन तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण जे कलर आपल्याला आवडतात ते कलर लावू शकतो. या पद्धतीने याच्यावरती मी सुंदर अशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे. फुलांची अशी याच्यावरती डिझाईन केलेली आहे. अशा पद्धतीने याच्यावरती मी कलर आणि डिझाईन तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. याचा उपयोग आता आपण कशा प्रकारे करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. याचा उपयोग मी फ्लावर वेससारखा करणार आहे. अगदी घरच्या घरी आपण छोटासा असा शोपीस तयार केलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये मोबाईलसुद्धा ठेवू शकता. मोबाईल स्टँड म्हणून याचा उपयोग करू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही पाणी घालून एखादा मनी प्लांट किंवा स्पायडर प्लांटसुद्धा लावू शकता. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता हे बेसिंग तुम्ही बघू शकता थोडं थोडं खराब झालेलं आहे आणि याचा नळसुद्धा थोडा थोडा असा खराब झालेला आहे. तर तो कशा पद्धतीने आपण स्वच्छ करायचा आहे ते बघायचं आहे. त्यासाठी येथे मी अशा पद्धतीने संपलेली टूथपेस्ट घेतलेली आहे. आता ही टूथपेस्ट आपण कट करून घेऊया. याच्यातील जी शिल्लक राहिलेली पेस्ट आहे ती आपण या पद्धतीने नळाला आणि बेसिंगला लावून घ्यायची आहे. या पद्धतीने लावून झाल्यानंतर आता आपण एखादी जुनी घासणी घ्यायची आहे. तारेची घासणी घेऊन आपण या पद्धतीने हे बेसिंग आणि नळ घासून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमच्याकडे जर संपलेली टूथपेस्ट असेल तर ती तुम्ही टाकू न देता त्याचा या पद्धतीने बेसिंग स्वच्छ करण्यासाठी वापर करू शकता. आता हे बेसिंग तुम्ही धुतल्यानंतर बघू शकता किती स्वच्छ झालेलं आहे. आता हा नळ आणि बेसिंग तुम्हाला मी दाखवते किती स्वच्छ झालेलं आहे ते बघा. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता आपली पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या बबलच्या या टॉयजसाठी आहे.
याच्यामधील लिक्विड संपलं की आपण ही बॉटल टाकून देतो. तर अशी ही बॉटल टाकून न देता त्याचा कशा पद्धतीने वापर आपल्याला करायचा आहे ते बघायचं आहे. खूप छान असा याचा उपयोग मी तुम्हाला करून दाखवणार आहे. याच्या आतमध्ये जी ही कांडी आहे त्याचा उपयोग आपल्याला करायचा नाही, ते आपण बाजूला ठेवूया. आता हा जो वरचा भाग आहे फॅनचा तो आपण कट करून काढूया. याचं हे झाकण आहे ते आपल्याला लागणार आहे, फॅन आपल्याला लागणार नाही, तो आपण बाजूला ठेवूया. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघायचं आहे. खूप छान असा याचा उपयोग तुम्हाला मी करून दाखवणार आहे. अशा पद्धतीने अगदी छोटीशी अशी बॉटल आपली तयार झालेली आहे. याचा उपयोग आपण अगरबत्ती ठेवण्यासाठी करणार आहोत. ज्यावेळेस आपल्याला कुठे मंदिरात जायचं असेल त्यावेळेस आपण या पद्धतीने याच्यामध्ये अगरबत्ती ठेवून कुठेही ती घेऊन जाऊ शकतो. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि याच्या अगोदर असा वापर याचा तुम्ही कधी केला आहे का नक्की कमेंट करून सांगा. याच्यातून आपण सहज अगरबत्ती काढू शकतो. अशा प्रकारे तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा ही बॉटल टाकून न देता त्याचा असा वापर नक्कीच करा. ही तुम्हाला आता मी नेट बॅग दाखवते. अशा प्रकारच्या नेट बॅग आपल्याला डेटॉलसाठी किंवा फळांसाठी मिळतात. तर अशा नेट बॅग आपण टाकून न देता त्याचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. याचासुद्धा खूप छान असा उपयोग तुम्हाला करून दाखवणार आहे. आता इथे मी एक अशी जुनी खराब झालेली प्लेट घेतलेली आहे. ही प्लेट आता आपण या नेटच्या आतमध्ये घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने घालून झाल्यानंतर आता आपल्याला ती पॅक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन गाठ घालून त्याला असे होल करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे नेट बॅगमध्ये घातलेली ही प्लेट आपण कशा प्रकारे वापरायची आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग आपण करणार आहोत. आता येथे मी काही अशी कानातले घेतलेली आहेत. ही कानातले आपण याच्यामध्ये अडकवण्यासाठी याचा उपयोग करणार आहोत. अशी जर नेट बॅग तुमच्याकडे सुद्धा असेल तर अशा पद्धतीने कानातले ऑर्गनाईज करण्यासाठी या नेट बॅगचा तुम्ही असा वापर नक्कीच करू शकता. आता ही नेट बॅग आपण या पद्धतीने अडकून सुद्धा ठेवू शकता. खूप छान ही आयडिया आहे. अशा प्रकारे तुमच्याकडे काही कानातले असतील तर तुम्ही याला अडकून ठेवू शकता. ही डब्याची पिशवी तुम्ही आता बघू शकता, थोडी थोडी अशी खराब झालेली आहे, थोडी फाटलेली आहे. अशी ही पिशवी फाटली की आपण टाकून देतो, त्याचा उपयोग काय करायचा ते समजत नाही. अशा वेळेस या बॅगचा आपण कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघायचं आहे. ही डब्याची पिशवी आता वरच्या बाजूने आपण आतल्या बाजूस अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. या पद्धतीने ही बॅग मी वरच्या बाजूने अशा प्रकारे फोल्ड करून घेत आहे. फोल्ड करून झाल्यानंतर अशा या पिशवीचा आपण कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघायचं आहे. अशा या फोल्ड करून घेतलेल्या या पिशवीचा वापर आपण कांदा आणि लसूण स्टोअर करण्यासाठी करणार आहोत. अशी ही पिशवी तुमच्याकडे सुद्धा असेल तर याचा उपयोग अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. ही आयडिया सुद्धा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आता आपली पुढची टीप बघूया. पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या मेटलच्या बांगड्यांसाठी आहे. या बांगड्या जुन्या झाल्या की आपण त्या टाकून देतो. त्या टाकून न देता त्याचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते बघायचं आहे. येथे मी काही सेफ्टी पिन्स घेतलेले आहेत. आता याचा उपयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे ते बघूया. येथे आपण या पद्धतीने एक एक सेफ्टी पिन घ्यायची आहे आणि या बांगडीमध्ये अडकवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने येथे आपण सर्व सेफ्टी पिनने या बांगड्या जोडून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने येथे मी सर्व बांगड्या जोडून घेतलेल्या आहेत.
येथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे येथे आपण या बांगड्या सेफ्टी पिनच्या साहाय्याने जोडून घेतलेल्या आहेत. आता या जोडून घेतलेल्या बांगड्यांचा कशा प्रकारे वापर आपल्याला करायचा आहे ते बघायचं आहे. खूप छान आयडिया आहे, ही आयडिया तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही आयडिया तुम्ही याच्या अगोदर कधी ट्राय केली आहे का नक्की कमेंट करून सांगा. येथे या बांगड्यांचा उपयोग आपल्याला रुमाल ठेवण्यासाठी करायचा आहे. अशा पद्धतीने इथे छोटे छोट्या गोष्टी आपण या बांगड्यामध्ये ठेवू शकतो. या पद्धतीने छोटे रुमाल तसेच सॉक्सही तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही रुमाल स्टँड म्हणून याचा उपयोग करू शकता. येथे मी सर्व रुमाल या पद्धतीने याच्यामध्ये ठेवून दाखवलेले आहेत. आता हे रुमाल तुम्हाला मी अडकूनही दाखवते. या पद्धतीने तुम्ही कपाटामध्ये हे रुमाल अडकून ठेवू शकता. ही आयडिया जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. पुढची टीप आहे ती म्हणजे प्लॅस्टिक बॉटलसाठी आहे. अशा प्रकारच्या प्लॅस्टिक बॉटलमध्ये पाणी ओतायचा प्रयत्न केला तर पटकन ओतता येत नाही किंवा ओतत असताना ते खाली सांडते. यासाठी येथे आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून आपण बॉटलमध्ये सहज पाणी ओतू शकतो. येथे आता आपण एक अशा प्रकारची बॉटल घेणार आहोत. आता या बॉटलचं झाकण आपण काढून घेऊया. झाकण काढून झाल्यानंतर आता जो खालचा हा झाकणासारखा भाग आहे तो आपण ओपन करून घेऊया. आता हे झाकण आपण या पद्धतीने या छोट्या बॉटलवरती ठेवायचं आहे आणि आता आपण पाणी या झाकणामध्ये ओतायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बॉटलमध्ये पाणी ओतलं तर पाणी खाली सांडणार नाही आणि पटकन ओतलंही जातं. अशाच प्रकारे तुम्ही तेल ओतण्यासाठी सुद्धा या झाकणाचा वापर करू शकता. खूप छान आयडिया आहे, तुम्ही सुद्धा ही आयडिया नक्की ट्राय करून बघा. आणि याच्या अगोदर अशा या झाकणाचा वापर तुम्ही कधी केला आहे का नक्की कमेंट करून सांगा.